हिंगोली पोलीस प्रशासनाला खाज, एका पदावर दोन अधीक्षक, आदेशांचा तमाशा. नमस्कार, आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. हिंगोली जिल्हा पोलीस दलात सध्या असा काही कारभार सुरू आहे की कायदा सुव्यवस्था सांभाळणाऱ्यांनाच कायद्याचा अर्थ कळेनासा झाला आहे. एका जिल्ह्यात एका पदावर आणि थेट दोन पोलीस अधीक्षक हा प्रकार आहे की प्रशासनाची थट्टा, असा संतप्त सवाल जनतेतून उपस्थित होत आहे. राज्य शासनाने एका आदेशाने पोलीस अधीक्षक बदलले, तर दुसरीकडे न्यायालयाने त्या आदेशावर तात्पुरती स्थगिती दिली. निकाल काय झाला? एक साहेब पदभार स्वीकारलेला, दुसरे साहेब अद्याप पदावर असल्याचा दावा करणारे. मग प्रश्न असा की नेमके आदेश कुणाचे ऐकायचे? फाईलवर सही कुणाची वैध? जबाबदारी चुकली तर दोष कुणाचा? पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी अक्षरशः संभ्रमात सापडले असून वरून आदेश आला तर ऐकायचा की कोर्टाचा, या भीतीत काम सुरू असल्याची चर्चा आहे. प्रशासनाच्या या गोंधळाचा फटका थेट कायदा सुव्यवस्थेला बसणार असेल तर त्याची जबाबदारी कोण घेणार, हा खरा सवाल आहे. विशेष म्हणजे सामान्य नागरिकासाठी नियम, शिस्त आणि कायदा सांगणारे पोलीस प्रशासन स्वतःच नियमांच्या जाळ्यात अडकलेले दिसत आहे. सामान्य माणसाला नियम पाळल्यास कारवाई, पण प्रशासनाने गोंधळ घातला तर चालते का, असा संतप्त प्रश्न नागरिक विचारत आहेत. या प्रकरणावर न्यायालयात सहा जानेवारी रोजी सुनावणी होणार असली तरी तोपर्यंत हिंगोली पोलीस दलाचा कारभार जैसे थे पद्धतीने चालणार का की प्रशासन जागे होणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.